तर नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आता मी चाललो आहे उद्योगाला एका यजमानांच्या घरी. तर आता बघूयात, आज आहे तर्पण आणि सध्या सुरू आहे पक्ष पंधरवडा. तर गणपती विसर्जन झाले त्या दिवशीपासूनच, म्हणजे पौर्णिमेपासूनच महालय श्राद्ध आणि महालय श्राद्ध करतात पक्ष पंधरवड्यात. एका वेळी अनेक लोकांचं श्राद्ध केलं जातं. तर ह्या पक्ष पंधरवड्यामध्ये आता श्राद्ध कर्म आहेत अमावस्येपर्यंत, नंतर मग नवरात्र सुरू होतं. तर सुरू करूयात व्हिडिओला, की बघूयात काय होते आजच्या व्हिडिओमध्ये. सुप्रभात. चलो, ते यजमानांचं घर आले. अचानक कोणतरी यजमान यायचा. चला, तर भेटूयात थोड्या वेळात नंतर लगेच.
बन्धम् उपवीतबन्धं नेवीबन्धं दक्षिणे वामे वा कुक्षौ तिलैः सह कुशत्रयम् आसनिद्राशिप्रं श्रियन्ते पापराशयः वन्दनान् मङ्गलावाप्ति अर्चनारचनं परम् आदिव्याधिहरकरुणा मृत्युदारिद्र्यनाशनं श्रीपुष्टिकीर्तिं वन्दे विप्रश्रीपादपङ्कजं.
ते भांडं माझ्याकडे द्या आणि ती टाकून द्या तामणामध्ये. इथं तीनदा नमस्कार, इथं दोनदा नमस्कार.
विप्रश्रीपादपङ्कजं.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे नांदेड सिटीमध्ये श्रावण महिन्यामध्ये. तर ह्या सोसायटीमध्ये आपण आलतो श्रावण महिन्यामध्ये एक सत्यनारायणाची पूजा करण्याकरता आणि इथं एक होमकुंड राहिले आपलं, ते होमकुंड घेण्याकरता आलो आहे. आणि प्लस पत्रिका पाहायची यजमानांची. कितवा मजला विसरून गेलो आता मी. हां, मोबाईल ऑफ करावा लागेल. आणि मग तर आता झालं ते तर्पण झालं आणि आता आलो आपण खूप लांब आपल्या घरापासून. तर बघूयात काय होते त्यात आणि मोबाईल घ्यायला जायचं आपल्याला. नेक्स्ट टार्गेट आपल्या इथनं बालाजीनगरला जायचं आहे. आमच्या इथं जवळपास एक दुकान आहे मोबाईलचं, तिथं जायचं आहे, मोबाईल घ्यायचा आहे. आणि मग अँड्रॉइड फोनसुद्धा आजपासून वापरणार मी. आयफोनला जास्त लोड देणार नाही, कारण की भरपूर ह्याच्यात एडिटिंग चालतं ना. तो अँड्रॉइड फोन दुरुस्त करायला टाकला होता. जो नवीन घेण्यापेक्षा म्हटलं दुरुस्त करावा जुना. फक्त हे होमकुंड घ्यायला आपण आणतो छोटंसं इतक्या लांब. ह्याचा अर्थ असा आहे की होमकुंड होमाकरता ह्याच्या पुढे यजमानांना विटा सांगायच्या नाही, म्हणजे यजमानांनी विटा आणल्या तिथंच राहतं. आपलं जाणं येणं वाचतो, हेलपटा वाचतो, इतक्या लांब यायचा. चलो, तर जाऊयात आपल्या घराकडं. तर मित्रांनो, आता आलो आपण एका शेतामध्ये. शेतामध्ये ही मागे दिसते ती कंपनी. ह्या कंपनीमध्ये आमचे भाऊ थोरात यांचे संबंध असतात, साहित्य माल वगैरे पाठवतात. तर त्या ठिकाणी आलो आहे एक काय ह्यांचे काम असल्यामुळं. आता माझ्यासमोर दिसतोय तो डोंगर आहे हा सगळा. कानिफनाथकडे जातो हा रस्ता, वरती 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 वरनं वरनं वर जाऊ शकतो आपण.
तर हे ठिकाण तुम्हाला दाखवतो मी. ह्या कंपनीमध्ये हे असं बनतंय बघा. हे रोल दिसतात ना, आपण मॉलमध्ये गेल्यानंतर आपल्याला प्लॅस्टिकच्या पिशव्या, कागदी पिशव्या मिळतात, त्या पिशव्या तयार होतात. सर बस हा जरा निवांत वेळ, त्यामुळे आलो ह्यांच्यावर. तर हंडेवाडीमध्ये सुंदर भेळ देऊन येते मटकी.
मित्रांनो, आता वाजले बरोबर 9 वाजून 10 मिनटं आणि आता संध्याकाळ आणि संध्याकाळी ही झोपेची वेळ आमची. तर आता हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत धन्यवाद. भेटूयात उद्या सकाळी, उद्या पूजेच्या ठिकाणी. उद्या आहे भरणी श्राद्ध, उद्या आहे भरणी नक्षत्र. पक्ष पंधरवड्यामधला हा दिवस खूप महत्त्वाचा दिवस असतो आणि ह्या दिवशी भरणी श्राद्ध केले जातात. तर भेटूया सकाळी. गुड बाय, शुभरात्री, धन्यवाद.